वर्ग इयत्ता नववी, विषय विज्ञान भाग 2, प्रकरण 9, पर्यावरणीय व्यवस्थापन. तर या पाठातील त्या ठिकाणी बघा, घनकचरा व्यवस्थापन काळाची गरज या घटकास अनुसरून जे काय घनकचरा आहे म्हणजेच जे काय मानवाच्या दैनंदिन कृतीतून निर्माण होणारा जो काय टाकाऊ पदार्थ जो आहे त्याला आपण घनकचरा म्हणतो. पहा, लक्षात घ्या, या घनकचऱ्यामध्ये पहा सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये टाकाऊ पदार्थ कोणता असेल तर तो कोणता आहे? प्लास्टिक. तर हे जे काय प्लास्टिक जे आहे ही पर्यावरणासाठी मोठी गंभीर समस्या बनलेली आहे पहा विद्यार्थी मित्रांनो. तर ह्या प्लास्टिकचं त्या ठिकाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. या प्लास्टिकचं त्या ठिकाणी व्यवस्थापन केलं गेलं नाही, या प्लास्टिक कचऱ्याचं व्यवस्थापन केलं गेलं नाही तर गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. जसं की हे प्लास्टिक जर पर्यावरणामध्ये परिसरामध्ये इतरत्र त्या ठिकाणी पसरलं गेलं तर त्यामुळे त्या ठिकाणी इतरही पर्यावरणास धोका निर्माण होऊ शकतो. जसं की जनावरांच्या पोटामध्ये त्या ठिकाणी प्लास्टिक गेलं, तुम्ही त्या ठिकाणी पाहिलेल्या बातम्या पाहिल्या असतील, ज्यामुळे त्या ठिकाणी बघा जनावरांना पचनाच्या समस्या त्या ठिकाणी निर्माण होत असतात बघा. मग त्यासाठी त्या जनावरांची शस्त्रक्रिया केल्यानंतर 5-5 किलो 10-10 किलो प्लास्टिक त्या ठिकाणी त्या जनावरांच्या पोटातून काढलं जातं. इतक्या मोठ्या प्रमाणात प्लास्टिक त्या जनावरांच्या पोटामध्ये साचलेलं असतं. अशा प्रकारचे त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या पर्यावरणामध्ये निर्माण होतात आणि या समस्या निर्माण होऊ नये म्हणून घनकचऱ्यातील सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये तयार होणारा पदार्थ कोणता असेल तर तो प्लास्टिक जो आहे. या प्लास्टिक कचऱ्याचं जे काय त्या ठिकाणी व्यवस्थापन करण्यासाठी आपल्या शाळेतील इयत्ता नववीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी एक बाटली घेतलेली आहे आणि त्या बाटलीमध्ये दैनंदिन जो काय तयार होणारा जो काही टाकाऊ पदार्थ प्लास्टिक जो आहे तो सर्व त्या ठिकाणी पहा एका प्लास्टिकच्या बाटलीमध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे पहा. आणि या प्लास्टिकच्या बाटलीमध्ये बघा त्या ठिकाणी तुम्हाला सकाळपासून त्या ठिकाणी तुमच्या कृतीतून जे काही टाकाऊ पदार्थ आहे तो प्लास्टिक तो या बाटलीमध्ये भरलेला आहे. उदाहरणार्थ जे काय त्या ठिकाणी वेस्टर्न आवरण आहे, कशाचं साबण जो आहे, या साबणावर त्या ठिकाणी जे काय आवरण आहे ते कशाचं असतं? प्लास्टिकचं, ते सुद्धा त्या ठिकाणी यामध्ये आपण भरलेलं आहे. त्याच पद्धतीने केसाला लावला जातो तो शॅम्पू, शॅम्पू सुद्धा त्या ठिकाणी पहा प्लास्टिकच्याच आवरणामध्ये त्या ठिकाणी पॅक केलेला असतो. अशा प्रकारचा त्या ठिकाणी कचरा यामध्ये आपण भरलेला आहे. त्याच पद्धतीने पहा नाश्ता वेळी जे काही जेवणाबरोबर चहाबरोबर त्या ठिकाणी आपण जे आहे बिस्किट खातो, या बिस्किटाला सुद्धा त्या ठिकाणी आवरण कशाचं असतं? प्लास्टिकचं असतं. तो सुद्धा त्या ठिकाणी जो काही कचरा आहे या बाटलीमध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक कृतीतून त्या ठिकाणी तयार होणारा प्लास्टिक कचरा जो आहे या बाटलीमध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे. या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी हा उपक्रम हाती घेऊन या